नमस्कार बालदोस्तांनो, मी दीपाली पाटील माझ्या ई टू ए अर्थातच एज्युकेशन टू ऑल ह्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आपल्या जिल्हा परिषद शाळेमध्ये मिळणाऱ्या शिकू आनंदे मराठी विद्यार्थी कृती पुस्तिका जी दिली जाते त्यामध्ये असलेल्या पान नंबर एकोणावीसवरील एक ॲक्टिव्हिटी आहे. तिसरीच्या पुस्तकातील मराठी मराठीच्या पुस्तकातील पाठ आणि मुग्धा लिहू लागली ह्या पाठांतर्गत कृती दिलेली आहे, ती आज आपण इथे घेणार आहोत. तर बघा मग, खालील वाक्यांच्या पुढे कंसात दिलेल्या क्रियेचे योग्य रूप तयार करून वाक्य पुन्हा लिही. बाईंनी पाहुण्यांचे स्वागत केले. केलेच्या पुढे दिलेले आहे करणे, म्हणजे इथे त्यांनी केले हा बदल केला. तर साठेबाईंची भेट घेणे, घेण्याच्या ऐवजी आपण काय लिहू? साठेबाईंची भेट घेतली. आपण वाक्य इथेच लिहूया, साठेबाईंची भेट घेतली. रमेश आपल्या जागेवर जाऊन बसणे. रमेश आपल्या जागेवर जाऊन बसण्याचं काय होईल या ठिकाणी? बसला. रमेश आपल्या जागेवर जाऊन बसला. आईने नाराजीच्या स्वरात उत्तर दिले. आईने नाराजीच्या स्वरात उत्तर देणे, देण्याच्या ऐवजी आपण घेऊ आईने नाराजीच्या स्वरात उत्तर दिले. पुढे बघा, मी लेखक कसा झालो हे त्यांनी सांगणे. मी लेखक कसा झालो हे त्यांनी सांगितले. इथे आपण काय लिहू याचं? मी लेखक कसा झालो हे त्यांनी सांगितले. म्हणजे कंसात दिलेली जी क्रियापदं असतात ती योग्य रूपात बदलवून आपल्याला ती वाक्यात मांडायची असतात. ठीक आहे, तर मग आपण अजून अशीच एक ॲक्टिव्हिटी बघूया आणि पुढील व्हिडिओ बनवूया.